बालमित्रांनो, पहा, हे एका कुटुंबाचं चित्र आहे. कुटुंब म्हणजे काय? तर आपल्या घरामध्ये जे जे लोक राहतात, आपल्या घरामध्ये एका स्वयंपाक खोलीतलं जेवण जे खातो आपण, ते सगळी लोक म्हणजे आपल्या कुटुंबातली लोक झाली. मग आता ह्या कुटुंबामध्ये कोण आहे पहा, आणि ह्या कुटुंबात आणखीन कोण पाहुणं आलेलं आहे दरवाजातून? तर हे मामा आलेत आणि मामी आलेले आहे. मामा मामी आल्यामुळं आनंद झालाय ताईला. आणि हा अभय, अभय आणि ताई खूप आनंदी झालेत. आता ही आई, अभय आणि ताईची ही आई आणि हे बाबा, हे सुद्धा स्वागत करायला निघालेत. आणि आजी आजोबा, आजोबा खुर्चीत बसलेत, आजी उभी आहे आणि हे दोघंही सगळ्यांचं आता स्वागत करणार आहेत ह्या मामा आणि मामीचं. मामा मामी आल्यामुळं हे दोघंही आनंदी झालेत. मामा कोणाला म्हणायचं? मामा म्हणजे आईचा भाऊ मामा, आणि मामी मामाची बायको मामी. आणि आजी आजोबा कोणाला म्हणायचं? बाबांच्या बाबांना, बाबांचे वडील ते आजोबा. आणि आईच्या वडिलांना पण आजोबा म्हणायचं बरं का. आईच्या आईला पण आजी म्हणतात आणि बाबांच्या आईला पण आजी म्हणतात. समजलं? किती छान चित्र आहे ना? हां, चला, तुमच्या कुटुंबाचं असं चित्र तुम्हाला काढता येईल का? चला गोल बसा, कागद घ्या हातामध्ये आणि तुमच्या कुटुंबात कोण कोण आहे त्याचं चित्र तयार करा बघू छानपैकी.